तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही ज्या हप्त्याची वाट पाहत होत्या तर तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यावर ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा होणार आहे. या संदर्भातली जी माहिती आहे ती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. त्याविषयी काय सविस्तर माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी एक सूचना, व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. तर ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे या संदर्भात एक विश्वसनीय सूत्रांनी दिलेली माहिती आहे. तर ऑगस्टच्या हप्त्यासाठी जो निधी महिला व बालविकास मंत्रालयाकडे पाठवला जात असतो, वित्त मंत्रालयाकडून तो निधी अजूनपर्यंत काही पाठवला गेलेला नाही. ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात अजूनपर्यंत कसल्याही प्रकारचा GR प्रसिद्ध केलेला नाही किंवा कसल्याही प्रकारचं ऑफिशियल स्टेटमेंट महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेली नाही की या दिवशी तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. पण आपल्याला एक विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे की आज किंवा उद्या या 2 दिवसात GR प्रसिद्ध करण्यात येईल आणि त्यानंतर वित्त विभागाकडून महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे तो निधी पाठवला जाईल आणि तिथून तो निधी 2 ते 4 दिवसात त्यानंतर तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, एकदा का पैसे जमा व्हायला सुरुवात झाले की तिथून 4 ते 5 दिवसाने सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे येत असतात. त्यामुळे आज जर GR प्रसिद्ध झाला तर आजची 4 ते 5 तारीख आहे, तर आज जर GR प्रसिद्ध झाला तर सरळ 5 दिवस लागणार. म्हणजेच तुम्हाला आता पैसे जे मिळणार आहे ऑगस्ट महिन्याचे, तर ते तुम्हाला पैसे 10 तारखेच्या समोर मिळणार आहे. तर आता ऑगस्टचा हप्ता हा कोणत्या महिलांना मिळणार आहे, कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे आणि कोण महिला ऑगस्ट हप्त्यामध्ये सुद्धा बाद करण्यात येणार आहे आणि त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिलांना अपात्र केलं होतं त्या महिलांना सुद्धा ऑगस्ट महिन्यात पैसे मिळणार का, आणि सोबतच KYC संदर्भात सुद्धा जी अपडेट आलेली आहे तर KYC सुरू झाली आहे काय, बऱ्याच महिलांचे प्रश्न येत होते. ऑगस्टच्या हप्त्याला जर उशीर झाला तर ऑगस्ट सोबतच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे 3000 रुपये मिळेल काय. तर एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहे ते सर्व प्रश्नांचं उत्तर, त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील, जे काही प्रश्न असतील ते सर्व निष्काळजीपणाने सुटून जाईल आणि तुम्हाला दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. तर सर्वात पहिला प्रश्न महिलांचा आहे की ऑगस्ट महिन्याचे पैसे आमच्या खात्यावर कधी जमा होईल आणि त्यासाठी कोण महिला पात्र असतील.
तर सर्वप्रथम ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, बारकाईने लक्ष द्या. ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते फक्त त्याच महिलांना ऑगस्टचे पैसे मिळणार आहे आणि त्यात सुद्धा काही महिलांच्या निकषाची तपासणी चालूच आहे आणि त्यात सुद्धा काही महिला कमी होते का, काही महिलांना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं जाते का, हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर आता एक गोष्ट निश्चित झाली की जो 14वा हप्ता आहे, ऑगस्टचा हप्ता, तो हप्ता फक्त त्याच महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते. तर मग बऱ्याच महिला मला कमेंट करून विचारत आहे की ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होण्याचं काय कारण आहे. तर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होण्याचं नेमकं कारण असं आहे की अजूनपर्यंत GR प्रसिद्ध झालेला नाही आणि GR प्रसिद्ध झाल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसाने आपल्या खात्यावर पैसे जमा होत असतात. हा GR उशीर होण्याला काय कारण आहे नेमकं ते कोणीही सांगू शकत नाही की मग कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला पैसे मिळणार आहे. तर नेमकी तारीख तर सांगता येत नाही, पण 10 तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार ही गोष्ट 100% खरी आहे आणि ही माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झालेली आहे आणि आपल्या चॅनलवर जी माहिती असते ती 100% खरीच असते. महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण माहिती असली तरच आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि त्यानंतर जी दुसरी महिलांकडून कमेंट आली होती, जर हप्त्याला उशीर होत असेल, या महिन्याचा जो हप्ता आहे तो वाढीव 2100 रुपये मिळणार का, तर त्या संदर्भात ऑफिशियल स्टेटमेंटसुद्धा आलेलं नाही. आणि जर 2100 रुपये मिळणार असले तर सर्वप्रथम आपल्याला ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे ह्या ट्विटरवर ट्विट करून माहिती देणारच, त्यामुळे तुम्हाला सध्या तरी 1500 रुपयेच मिळणार आहे. तर काही महिला विचारत होत्या की उशीर होत आहे तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो एकत्रितरित्या मिळेल काय, तर तसं काहीही होणार नाही आहे आणि तसं होणं शक्यसुद्धा नाही आहे, कारण ऑगस्ट महिन्याच्याच हप्त्याला उशीर होत आहे तर सप्टेंबरचा विषय तुम्ही सोडूनच द्या. ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा फक्त एकच तुम्हाला मिळणार आहे आणि ते सुद्धा 10 तारखेच्या नंतर. आता जर आज GR आला नाही तर 10 ते 12 तारीख सुद्धा तुम्हाला लागू शकते. गोष्ट खरी आहे की लाडक्या ताई ज्या आहेत त्या वाट पाहत होत्या की गौरी गणपतीच्या सणाला नेहमीच सरकार सणानिमित्त पैसे देत असते, तर गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा राज्य सरकार आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा 14वा हप्ता वितरित करतील, पण तसं काही घडलेलं नाही. अजूनपर्यंत लाडक्या ताईंच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता काही जमा झालेला नाही. आता तुम्हाला निश्चित झाला आहे की फक्त 1500 रुपयेच मिळणार आहे, सप्टेंबरचे पैसे मिळणार नाही.
त्यानंतर काही महिला कमेंट करून मला विचारत होत्या की जून जुलै महिन्यात ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्या महिलांना कधी पैसे मिळतील. तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. कोणत्याच जिल्ह्यात, एकाही जिल्ह्यात आत्तापर्यंत निकषाची तपासणी या पूर्णपणे झालेली नाही. कारण 26 लाखांच्या वर महिला ह्या जून महिन्यात अपात्र करण्यात आल्या होत्या. त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच महिलांचे अर्ज हे तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेले होते. त्यानंतर त्यांच्या निकषाच्या तपासणीचं काम हे राज्य सरकारने पुन्हा अंगणवाडी सेविकेकडे दिलं होतं आणि अंगणवाडी सेविकेने तपासणी चालू केलेली आहे, पण अजूनपर्यंत ती तपासणी पूर्णपणे झालेली नाही. 40 लाखाच्या जवळपास लाडक्या ताईंना तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलं होतं, तर त्यांचे अर्ज तपासून त्यांची एक यादी तयार करावी लागेल आणि ती यादी महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल आणि तिथून ती यादी लाडकी बहीण योजनेत अपडेट करावी लागेल आणि त्यानंतर ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ही प्रोसेस व्हायला बराच वेळ लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला शक्यतोवर पैसे मिळणार नाही असा माझा अंदाज आहे. तर तुम्हाला पैसे कधी मिळेल? आता बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये तपासणीचे काम पूर्णत्वास येत आहे, पूर्ण झालेले नाही पण पूर्णत्वास येत आहे. त्यामुळे जर त्यांच्या निकषाची तपासणी ही सर्व जिल्ह्यात पूर्ण झाल्यावर तुम्हाला सप्टेंबर महिन्यात हे पैसे येण्याची शक्यता आहे. आणि हो, तुमच्यासाठी आनंदाची सुद्धा गोष्ट आहे, ज्या महिला अपात्र होतील त्या तर आता अपात्र होणारच आहे, पण ज्या महिला पात्र होतील त्यांना जून, जुलै, ऑगस्ट असे एकूण 4,500 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये असे एकूण 6,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर आज रोजीची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. तर Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ रोज पाहत राहा. धन्यवाद.